आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट बसवराज जिगजेनी यांचे दुःखद निधन. जत बारतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. जत बार असोसिएशनचे सदस्य व संख गावचे रहिवासी ॲडव्होकेट बसवराज रेवाप्पा जिगजेनी यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने जत तालुक्यातील कायदेविषयक क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. कर्तव्यनिष्ठ, अभ्यासू व मनमिळावू व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेल्या ॲडव्होकेट जिगजेनी यांच्या जाण्याने कायदेविषयक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. या दुःखद प्रसंगी जत बार असोसिएशनच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या आत्म्यास ईश्वरचरणी शांती लाभो तसेच कुटुंबियांना या अपार दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. या श्रद्धांजली सभेत जत बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब गडदे, सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे यांच्यासह बार असोसिएशनचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अण्णाराया रेऊर, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, ॲडव्होकेट अलगोंड वज्रवाड, ॲडव्होकेट चिदानंद मठपती, ॲडव्होकेट साजिद सौदागर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी ॲडव्होकेट बसवराज जिगजेनी यांच्या सामाजिक बांधिलकीचा, व्यावसायिक प्रामाणिकपणाचा व सहकाऱ्यांशी असलेल्या आपुलकीच्या नात्याचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.